सर्वप्रथम अ, अंजुमताई आणि अण्णासाहेब यांचे खूप खूप आभार, कारण अ, गेल्या मला तरी वाटतं तीस एक अ, वर्षापासून, तीस ते चाळीस वर्षापासून नांदगाव शहराचा पाणी प्रश्न खूप गंभीर होता. म्हणजे आपल्या दादांनी तरी सांगितलं की पंधरा दिवसाला पाणी येतं, पण एक वेळ अशी होती की मनमाडसारखीच आपल्यावर वेळ होती, अगदी एक महिन्याला नांदगावला पाणी येत होतं. आणि ते पाणी ज्यावेळेस आपण स्टोरेज करून ठेवत होतो तर त्याच्यामध्ये खूप लवकर लाल कलरचे किडे पडत होते. असं झालं की आमच्या शरीरालाच बहुतेक जंतूची सवय झाली, त्यामुळे आम्हाला बिसलरी पचनाची झाली. बिसलरी पिली की आम्हाला खोकला व्हायला लागला. परंतु अ, जसं जसं मॅडम आपल्या संपर्कात आलं सर्वांच्या आणि अण्णासाहेब अ, संपर्कात आले, त्यावेळेस त्यांना खऱ्या व्यथा कळाल्या, खरे प्रश्न समजले आणि ते कसे सोडवावे. म्हणजे अ, मुज्जूलाही माहिती आहे, मुज्जू लहान होता, मी मुज्जूची अ, मम्मी, आम्ही कैलासनगरच्या बऱ्याच महिला अ, गंगाधरीमध्ये जो हापसा आहे तिथे पाण्याला जायचो. पाठीमागे अ, शिंदेंची जी विहीर आहे तिथे तिथे पाण्याला जायचो, पाणी शेंदून आणायचो. म्हणजे एवढी गंभीर समस्या आम्ही आमच्या डोळ्याने बघितलेली आहे. आणि जेव्हा आमच्या घराघरात अ, नळातून चोवीस घंटे पाणी येणार आहे, तो क्षण आमच्यासाठी खूप आनंदाचा असणार आहे. आणि आमच्या म्हणजे ठीक आहे, आमच्या मम्मीने यांनी जरी अ, पाणी एवढं पाण्यासाठी अ, त्रास सहन केला असेल, पण आमच्या वहिन्या भाग्यवान आहेत की अ, ज्या अण्णाला आणि ताईला भरभरून आशीर्वाद देतील, कारण त्यांना ही पाण्याच्या समस्येपासून कायमची सुटका मिळणार आहे. आजचा कार्यक्रम खूप छान झाला. सर्वांनी अ, भाऊजींसोबत किंवा दादांसोबत खूप अ, छानपैकी डान्स एन्जॉय केला. त्यांची छोटीशी चिमुकली जी आहे ती खूप खूप सुंदर सादरीकरण करते. भविष्यात ती नक्कीच एक खूप छान कलाकार होईल अशी अपेक्षा व्यक्त करूया. आणि आजच्या कार्यक्रमाबद्दल अण्णासाहेब, ताईसाहेब, अ, आयोजक या सर्वांचे, त्याचप्रमाणे शिवसेनेची जी महिला टीम आहे, आमचे सर्व जे बंधू आहेत, या सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
आपलंही.